लहान भाऊ कोमल, मोठा भाऊ जोमात, लहान भाऊ कोमल. आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. आमचा हक्क.
मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आझाद मैदानावरती 1991 आणि 1992च्या विद्यार्थ्यांचं वयवाढ आंदोलन या ठिकाणी चालू आहे. आपण पाहिलंच असेल आणि मी आता तुम्हाला त्यांचा पूर्ण व्हिडिओ पण टाकणार आहे. संपूर्ण काही महत्त्वाची जे काही माहिती असेल ती पण तुम्हाला त्याच्या माध्यमातून देणार आहे. तत्पूर्वी SRPF मध्ये देखील आता चालक पदाच्या जागा येण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही पाहिलंच असेल का SRPF ला सुद्धा आता चालकच्या जागा येणार आहेत. आणि लक्षामध्ये आता यावर्षी चालकच्या जागा सगळीकडेच खूपच कमी प्रमाणामध्ये चालकच्या जागा आलेल्या आहेत. त्याच्यामुळे चालकच्या जागा कमी असल्यामुळे सगळ्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे. एवढ्या कमी जागा एकट्या मुंबईलाच 500, 600, 900 असतात आणि एकट्या अख्ख्या महाराष्ट्रात 234. मात्र SRPF मध्ये सुद्धा ड्रायव्हर या पदाची थोडीशी कमतरता भासत असल्यामुळे SRPF ला सुद्धा या ठिकाणी आता चालक पदांच्या जागा येणार आहे. मात्र या जाहिरातीमध्ये SRPF चे चालक ऍड होतील ना होतील माहित नाही. मात्र इथून पुढे कंपल्सरी SRPF ला सुद्धा चालक पदाच्या जागा येतील. आणि ज्या चालक पदाच्या जागा का कमी आल्या त्या वर्षी, त्याचं जे काही कारण आहे त्याचा व्हिडिओ मी आपल्या युट्यूबवरती पण टाकलेला आहे. तुम्हाला त्याच्यावरती पण माहिती दिलेली आहे मी सर्वजण. आणि SRPFच्या जागेसंदर्भात पण मी तुम्हाला थोडक्यात बोलणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वयवाढवाल्या विद्यार्थ्यांचा एक व्हिडिओ पण तुम्हाला मी दाखवतो, कशा पद्धतीने वयवाढवाले विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन करतात. सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती असेल की जे जे विद्यार्थी 1991 आणि 92 आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना एक सपोर्ट म्हणून आपले भाऊ बहीण त्या ठिकाणी आंदोलन करत बसलेले. मित्रांनो, आज 9वा 10वा दिवस आहे. आज एवढे दिवस झालेत पावसा पाण्याचं ते आझाद मैदान भेटले. आत्ताशी कुठेतरी 100 अंकावरती संख्या पोहोचलेली आहे. अजून आपल्याला अंक संख्या वाढवायची 200, 250, 300 पर्यंत संख्या गेली पाहिजे. त्याच वेळेस कुठेतरी आपला प्रभाव पडणार आणि आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी आपला जो न्याय आहे तो नक्कीच मिळण्यास मदत होईल. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी आता मुंबईच्या दिशेने आगेकूच करायची. 91 आणि 92 वाले जेवढे काही विद्यार्थी असतील ते सगळेजण मुंबईला डायरेक्टली थेट आझाद मैदानावर त्या ठिकाणी विद्यार्थी आहेत. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. तत्पूर्वी जे काही आपल्याला परिपत्रक होतं ते परिपत्रक या ठिकाणी काय होतं आपण पाहू शकतो. परिपत्रक त्यांनी काय मागितलं होतं, त्यांनी सांगितलं होतं की चालक पोलीस शिपाई पदा संवर्गाची रिक्त पदे पोलीस शिपाई म्हणून भरण्याबाबत. आलं लक्षामध्ये? म्हणजे राज्य राखीव पोलीस बल गटामध्ये सशस्त्र पोलीस शिपाई, चालक पोलीस शिपाई दोन स्वतंत्र संवर्ग असून त्यांची स्वतंत्र मजूर पदसंख्या आहे. चालक पोलीस शिपाई संवर्गाचे सेवा प्रवेश नियम अद्यापपर्यंत शासन मान्य झालेले नाहीत. म्हणजे चालकचे जे सेवा नियम प्रवेश आहे ते शासन मान्य झाले आहेत, त्यामुळे त्या पदांची भरती होत नाही. पर्यायाने ही पदं रिक्त राहतात आणि गटामध्ये मोठ्या प्रमाणात चारचाकी वाहने आहेत. चालक पोलीस शिपाई पदे रिक्त असले तरी वाहन कार्यान्वित ठेवणे बंधनकारक असल्याने कार्यकारी कंपनीतील सशस्त्र पोलीस शिपाई यांना चालकाचे कर्तव्य बजावे लागते व त्यामुळे कार्यकारी कंपनीमध्ये सशस्त्र पोलीस शिपायांचा तुटवडा जाणतो. त्याच्यामुळे मित्रांनो, चालकचे पद या ठिकाणी त्यांनी काय सांगितले का भविष्यात जेव्हा चालक पोलीस शिपायांचे सेवा प्रवेश नियमात शासनाचे मंजूर मिळेल तेव्हा चालक पोलीस शिपाई पदाची स्वतंत्रपणे भरती करण्यात येईल, तोपर्यंत ही पदे रिक्त ठेवण्यात येऊ नयेत. म्हणजे सध्या ही पदं रिक्त होऊ सेवा प्रवेश ज्यावेळेस होईल त्यावेळेस तर तुम्हाला भेटणारच आहे, परंतु त्यांनी सांगितलं का सध्या ही पदं काय करू नये, रिक्त ठेवू नये किंवा ही पदं सध्या रिक्त ठेवण्यामध्ये काय करू येऊ नये. आलं लक्षामध्ये? आता मी तुम्हाला आपला आंदोलनाचा ठिकाणचा काही महत्वाचा व्हिडिओ तो पण दाखवतोय, विद्यार्थी कशा पद्धतीने आंदोलन करताय वगैरे. तत्पूर्वी जर आपण पोलीस भरतीची तयारी करत असाल, किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही सरळ सेवेची परीक्षेची तयारी करत असाल तर मित्रांनो, मी आपल्यासाठी घेऊन आलो आपल्या हारदे'ज ऑनलाईन अकॅडमीची चालू घडामोडी एक्सप्रेस बॅच 2.0. पहिली बॅच चालू आहे, दुसरी बॅच चालू झाली मित्रांनो. आपलं ही बॅच मित्रांनो तुम्हाला पोलीस भरती, ग्रामसेवक, वनरक्षक, तलाठी, ससून रुग्णालय भरती, आरोग्य विभाग, वनसेवक, GMC exam असतील सगळ्या आता सगळ्या महानगरपालिका सगळ्यांसाठी उपयुक्त पडणारी अतिशय महत्त्वाची बॅच आहे. जे जे विद्यार्थी आगामी भरतीची तयारी करतात त्या सगळ्यांनी बॅच घ्यायची. रोज तुम्हाला 25 प्रश्न येणार, ऑनलाईन सराव होणार तुमचा. अतिशय दर्जेदार प्रश्न असणारे, काही प्रश्नांचं उत्कृष्टरित्या स्पष्टीकरण पण असणार आहे. जास्त काही लोड घ्यायचं नाही, फक्त 60 रुपये फी. तुम्हाला समोर जो नंबर दिसतो 9766853675 या नंबरवरती तुम्ही फी पे करायची आणि या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव आणि जिल्हा टाकायचं, स्क्रीनशॉट टाकायचं, तुमचं ऍडमिशन लगेच होऊन जाईल. काही फोन करण्याची, SMS करण्याची गरज नाही. 60 रुपये फी मित्रांनो, फक्त डिसेंबर संपेपर्यंत, 2025 संपेपर्यंत तुम्हाला रोजच्या रोज नवीन नवीन चालू घडामोडी ठिकाणी मिळत जातील. नंबर दिसतोय 9766853675, त्याच्यावर तुम्ही मला मेसेज आणि कॉल करू शकता. लक्षामध्ये.
2024-25 पोलीस भरतीमध्ये सामावून 2024-25 पोलीस भरतीमध्ये सामावून 2024-25 पोलीस भरतीमध्ये सामावून. अहो सीएम साहेब, अहो सीएम साहेब, अहो सीएम साहेब, मोठा भाऊ जोमात, मोठा भाऊ जोमात, आमचा हक्क आम्हाला, आमचा हक्क आम्हाला. अहो पोलीस भरती कोणाची? पोलीस भरती कोणाची? मोठ्या भावाला संधी दिली, मोठ्या भावाला संधी दिली, मोठा भाऊ जोमात. अहो सीएम साहेब, अहो सीएम साहेब, 2024-25 पोलीस भरतीमध्ये सामावून, 2024-25 पोलीस भरतीमध्ये सामावून हक्काची संधी, एकदा संधी, हक्काची संधी, विशेष संधी.
अशा पद्धतीने आपण पाहिलं मित्रांनो का कशा पद्धती विद्यार्थी आंदोलन वगैरे करतात. तर तेव्हा जेव्हा जेव्हा ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या सर्व अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी त्यांना सपोर्ट करण्यासाठी जायचे. 1991 आणि 92चे विद्यार्थी आंदोलन करते. खरं तर वय वाढ नक्की कोणाला भेटणार आहे हे फक्त आता त्या 2022-23चं तेवढं एक ट्विट आहे त्याच्यावरतीच कळते किंवा GR मध्ये पण त्याचं रूपांतर झालेलं आहे. मात्र नक्की ही वयवाढ खरंच सर्वांना भेटणार आहे का, का त्याच्यामध्ये काय बदल होणार आहे का, काय या संदर्भात अजूनही संभ्रम आहे. नक्की सॉफ्टवेअर काय करते त्याच्यावरती पण डिपेंड आहे. आणि एकदा का सॉफ्टवेअर सुरू झालं, फॉर्म भरायला ऑनलाईन सुरू झाले का काही करता येणार नाही. त्याच्यामुळे आत्ताच काहीतरी हालचाल करणं गरजेचं आहे. त्याच्यात अनुषंगाने मुंबई येथील आझाद मैदान या ठिकाणी व्हीटी स्टेशनला उतरल्यानंतर वर पूल क्रॉस केला किंवा खालून जरी गेले तर लगेच आपल्या त्या ठिकाणी आझाद मैदान आहे. त्या ठिकाणी तुम्ही सर्वांनी हजर राहा मित्रांनो. सर्वांनी जास्तच्या संख्येने या. 300-400 विद्यार्थी ज्यावेळेस तुमचे येतील त्यावेळेसच कुठंतरी काय हे होईल. मी पण लवकर तुमच्या भेटीला येतो. तुम्ही सर्वजण मित्रांनो त्या ठिकाणी यायचं आहे, लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? सर्वांनी लवकर लवकर त्या ठिकाणी या. जे विद्यार्थी 91 आणि 92चे विद्यार्थी आहेत ते सर्वांनी त्या ठिकाणी भेट देण्यासाठी नक्की यायचे तर आणि आंदोलनामध्ये सहभागी व्हायचे, जेणेकरून आपल्याला विद्यार्थ्यांची संख्या वाढल्यानंतर आपल्यावर प्रभाव पडेल. कारण आज मंत्रिमंडळाची बैठक पण होती, त्याच्यामध्ये काय निर्णय होते हे पण आपल्याला लवकर समजेल. ओके, ठीक आहे, thank you. चलो.